उपवासाची रसमलाई बनवणार आहोत किंवा उपवासाची खीरसुद्धा म्हणू शकता. अगदी वेगळे असा रेसिपी आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर हा मी चार ते पाच तास अशा प्रकारे हा साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. हा पहा, अशा प्रकारे हा तुटतो. हा पहा. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये हा आपल्याला साबुदाणा टाकून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये एक चमचा साखर घातलेले आहे. तुम्ही पिठी साखरसुद्धा घालू शकता. आणि अगदी दोन चमचे आपल्याला मिल्क पावडर घालायची आहे आणि हे आपण वाटून घेऊया. तर हे पहा, अशा प्रकारे हे वाटून घेतलेलं आहे. तर हे पहा, मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे आणि याचा अगदी आपल्याला छोटा असा गोळा घ्यायचा आहे. तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे. हे पहा, अगदी आपण गुलाबजामुन वगैरे बनवतो त्याप्रमाणे. हे पहा, आणि अशा प्रकारे हा फिरवून घ्यायचा आहे. हे पहा, तर खूप जास्त मोठे न करता छोटे छोटेच घ्यायचे आहेत. जसं रसमलाई छोटी असते किंवा अंगूर रबडी जशी असते त्याप्रमाणे. हे पहा, अशा प्रकारे. तर हे पहा, आपले हे छान असे बॉल्स तयार झालेले आहेत. हे पहा, मी हे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे आणि हे उकळत ठेवलेलं आहे. तर आपल्याला हे खूप असं जास्त हे करायचं नाहीये, म्हणजे जास्त उकळवून अर्ध वगैरे करायची गरज नाहीये, जसं आपण रबडीला करतो तशा प्रकारे. तर अगदी सोप्या पद्धतीने आपण ही रसमलाई बनवणार आहोत. तुम्हाला पाहूनच कळेल की एवढी सोपी रेसिपी आहे. तर हो, आपण उपवासाची अगदी अशी छान ही रसमलाई बनवणार आहोत. चला तर याला उकळसुद्धा आलेला आहे. तर इथे मी एक चमचा मिल्क पावडर घालतेय. याच्या गुठळ्या होऊ नये म्हणजे म्हणून तुम्ही अगोदरच घातली तरीसुद्धा चालेल. आणि हे छान असं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे याच्या गुठळ्या होणार नाही. गॅस स्लो करायचा आहे. तर दूध उकळतं तर त्यामध्ये तुमच्या आवडीचा सुकामेवा घालायचा आहे. तुम्हाला जो आवडत असेल तो तुम्ही घालू शकता. आता इथे तुम्ही जर तुमच्याकडे उपवासाला केसर तुम्ही चालत असेल तर तुम्ही ते सुद्धा घालू शकता. आणि याला खूप छान उकळी, हे पहा, त्याचं ड्रायफ्रूट्स टाकून आपल्याला छान अशी उकळी येऊन गेली की मग आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे. अगदी साखरसुद्धा थोडी लाग. हे पहा, याला उकळी आलेली आहे. तर आता आपण हे जे बॉल्स बनवलेले आहेत तर ते यामध्ये घालून घेणार आहोत.
तर हे पहा, हे छान असे आता आपल्याला एक छान याला उकळी येऊन द्यायची आहे, हे पाहू शकता तुम्ही. तर हे थोडेसे फुलतात सुद्धा, म्हणून आपण बनवताना हे अगदी छोटे छोटे बनवलेले आहेत, कारण रसमलाईचे जी रबडी अंगूर असतात तर ते छोटे छोटे असतात. खूप जास्त मोठे बनवले तर ते उमळल्यावर अगदी मोठे असे होतील. हे पहा, तर थोडे थोडे असे हे व्हायला लागलेत आणि साबुदाणा असल्यामुळे तो थोडासा यामध्ये शिजतो सुद्धा. हे पहा, यासाठी मी म्हणत होती की आपल्याला दूध जास्त गरम करून घ्यायचं नाहीये. अगदी आता हे घातल्यावर याला छान असा दाटसरपणा येईल. आणि आपण साखर यामध्ये का घातली नाहीये, तर आपण जर अगोदर साखर घातली तर हे चिवट असे होतात म्हणून. तर हे पहा, याला छान अशी उकळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि अगदी हे गॅस आपल्याला मीडियम करायचा आहे. छान असे आता आपण टाकल्यावर हे कसे खाली बसलेले आहेत तुम्ही पाहू शकता. आणि जसजसे हे शिजायला लागतील म्हणजे होतील हे तशा तसे हे असे वर तरंगू लागतात, वर यायला सुरुवात होते. आणि आपण जेव्हा हे टाकतो तेव्हा अगदी हे तळाला जाऊन बसतात. आता दूध थोडंसं कमी असल्यामुळं, म्हणजे पातेली मोठी आहे त्यामुळे तुम्हाला तेवढी आयडिया आली नसेल, पण हे पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे हा पहा उमळलेला आहे, हा पहा. तर अशा प्रकारे आपल्याला दोन ते तीन मिनटं शिजवून घ्यायचे आहेत. तर हे पहा, अगदी छान अशी उकळी आलेली आहे. आपले दोन ते तीन मिनटंसुद्धा झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता, हे पहा असे हे मोठे झालेले आहेत. हे पहा असे फुगल्यासारखे झालेले आहेत आणि हे पाहू शकता तुम्ही, हे पहा अशा प्रकारे. आणि हे पहा अगदी सॉफ्ट आणि छान असे हे होतात. हे पहा, तर आता हे शिजून झालेले आहेत. तर आता आपल्याला यामध्ये साखर घालून घ्यायची आहे. तर अगदी एक चमचा मी साखर घातलेले आहे. म्हणजे तुम्ही पाहू शकता किती कमी साखरेमध्ये सुद्धा आपला हा पदार्थ तयार झालेला आहे. म्हणजे एक चमचा साखर आपण बॉल्स बनवायला वापरलेली आहे आणि एक चमचा आत्ता घातलेली आहे. आता याला अगदी एखाद मिनटं आपल्याला साखर विरघळेपर्यंत परतून घ्यायचं आहे. मी अगोदर सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर उपवासाला केशर खात असाल तर तुम्ही इथे केशर वापरू शकता. अगदी छान असा त्याचासुद्धा पिवळसर छान कलर याला येतो. तर मी आता उपवासासाठी बनवते म्हणून मी काही केसर घातलेला नाही.
किंवा इतर. हे पहा, आपली ही रसमलाई झालेली आहे. आणि आता तुम्ही पाहू शकता आपण अगोदर टाकलेली त्यापेक्षा आपले हे बॉल्स कसे वर आलेले आहेत. हे पहा, अगदी हे पाहू शकता तुम्ही. तर आता हे झालेत हे कसं समजायचं, तर हे बॉल्स टाकल्यावर वर सुद्धा येतात. आणि हे पहा पहा अशा प्रकारे हे छान असे झालेले आहेत, हे पाहू शकता तुम्ही. चला तर सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया आता. पण हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे, हे पाहू शकता. तर हे पहा, सुंदर अशी ही रसमलाई आपली तयार झालेली आहे. तर हे पहा, आपण अशा प्रकारे ही सुंदर अशी आपली रसमलाई तयार होते. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे सुंदर अशी ही रसमलाई बनवू शकता. अगदी उपवासाला वेगळं काहीतरी बनवल्याचं समाधान सुद्धा तुम्हाला मिळेल. आणि किती सुंदर झाली आहे तर तुम्ही पाहू शकता. हे पहा, बनवायला अगदी साधी आणि सोपी आहे. तुम्ही याला उपवासाची रसमलाई किंवा उपवासाची खीर सुद्धा म्हणू शकता. हे पहा, हे पहा. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा अशा प्रकारे ही रसमलाई बनवायला आवडेल ना? आणि पाहू शकता किती सुंदर अशी ही झालेली आहे. एक कप साबुदाणे घेतलेले आहेत. तर हे तर पॅनमध्ये हे मी घातलेले आहेत आणि मंद गॅसवर आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर हे पहा, हे पहा थंड झालेले आहेत. आता आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. तर हे वाटून झालेलं आहे, आता आपण चाळून घेऊया. तर हे पहा, हे चाळून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये उकडलेले मीडियम साईजचे दोन बटाटे घालून घेतलेले आहेत. चवीनुसार मीठ घालूया आणि ही थोडंसं चिली फ्लेक्स आहे, वरून दिसायला छान दिसतं. तुम्ही लाल तिखटसुद्धा घालू शकता किंवा हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता, पण हे दिसायला छान असं दिसतं. तर हे पहा, तर आपल्याला हे बटाट्यामध्ये मॉइश्चर असतंच, म्हणून आपल्याला यामध्येच हे मळून घ्यायचं आहे. आणि अगदी लागेल तेवढं, म्हणजे थोडंसं पाणी लागतं, नाहीतर यामध्येच हे मळून होतं. तर हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी घालून घेते आणि छान. तर हे पहा, अशा प्रकारे हे मळून झालेलं आहे. पण साबुदाणा आहे त्यामुळे हे भिजल्यावर थोडंसं म्हणजे पाणी खेचून घेतच, म्हणून आपण काय करायचं आहे ना, हे पहा थोडंसं पाणी घालून घेऊया आणि आपण हे दहा ते पंधरा मिनटं झाकून ठेवूया, मिळून सुद्धा येईल.
तर हे पहा, पंधरा मिनटं झालेली आहेत आणि आता आपण हे छान एकदा परत मळून घेऊया आणि याची छानशी आपण चपाती बनवून घेऊया. याचे फुलके पुरीसुद्धा बनवू शकता अशा प्रकारे. चला तर मग हे लाटून घेऊया. चला तर थोडंसं पिठातसुद्धा घोळून घेऊ शकता आणि अशा प्रकारे आपण ही चपाती लाटून घेणार आहोत. तर ही पहा, अगदी सुंदर अशी ही होते. तुम्ही पाहू शकता अगदी छान अशी ही झालेली आहे आणि अगदी चपाती एवढीच पातळ झालेली आहे. तर पॅनसुद्धा ठेवलेला आहे आणि त्यावर आता ही टाकून घेऊया. ही पहा, छान झालेली आहे. आता पलटी करून घेऊया. तर हे पहा, तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशी ही टम्म फुगलेली आहे आणि किती सुंदर झालेली आहे. हे पहा, तूप किंवा तेल लावून घेऊ शकता. तर बनवायला सुद्धा सोपी आहे आणि होतेही झटपट, तुम्हाला खायला सुद्धा आवडेल आणि अगदी सुंदर अशा ह्या होतात. तर हे पहा किती सुंदर झालेली आहे. तर हा अगदी सॉफ्ट मऊसूत, हे बघा अगदी सॉफ्ट अशा छान ह्या तयार होतात. चला तर आता भाजी बनवून घेऊया. तर इथे मी तर एका केळ्याची मी भाजी बनवणार आहे आणि एका केळ्याचे काप बनवणार आहे. चला तर आता कट करून घ्यायचे आहेत. तर ह्याचा ना थोडासा चीक लागतो, तर आपल्याला हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे कट करून घ्यायचे आहे आणि याला अशा प्रकारे चिरा देऊन घ्यायच्या, म्हणजे ह्याची साल अगदी पटकन अशी निघते, किंवा तुम्ही पिलरनी पिलसुद्धा करू शकता. हे झालेलं आहे आणि आता आपण याचे अगदी एकच केळं भाजीसाठी घेतलेलं आहे, कारण आपण थोडीच भाजी बनवणार आहेत. हे पहा, अशा प्रकारे हे आपण पाण्यामध्ये टाकून ठेवलेले आहेत. तर हे पहा, हे सुद्धा आपण अशा प्रकारे करून घेतलेलं आहे आणि याचे सुद्धा आपण काप करून घेणार आहेत. सर्व रेसिपी अगदी वेगळ्या आणि नवीन अशा आहेत, तर तुम्ही नक्कीच बनवून पहा. हे पहा, तर अशा प्रकारे आपण हे काप करून घेतलेले आहेत आणि हे सुद्धा आहे. तर मी एक चमचा तूप घालून घेते, अगदी जिरं घालून घेऊया.
तुम्ही हिरवी मिरची सुद्धा घालू शकता किंवा लाल तिखट सुद्धा घालू शकता. तर आपण जो पाण्यामध्ये केळं घातलेलं होतं तर ते घालून घेऊया आणि यामध्ये आता मी एक दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घालणार आहे. पहा, थोडंसं आता पाणी घालून घेणार आहे. चवीनुसार मीठ घालूया, मिक्स करूया आणि झाकण ठेवून याला चांगली छान अशी वाफ घेऊया. तर दोन ते तीन मिनटं आपण हे शिजू देऊया. छान अशी ही झालेली आहेत. हे पहा, अगदी शिजली सुद्धा आहे. हे पहा, तर आपण सुकी न बनवता अगदी चपातीसोबत खायला अशी छान ग्रेव्हीवाली भाजी बनवलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर झालेली आहे. तर हे पहा, अगदी सॉफ्ट आणि सुंदर अशा आपल्या ह्या चपात्या झालेल्या आहेत. बनवायला सुद्धा अगदी सोप्या अशा आहेत आणि ही आपली कच्च्या केळ्यांची छान अशी भाजी. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? केळ्याचे काप बनवून घेऊया. तर ही आपण तर यामध्ये चवीनुसार मीठ घालूया, अर्धा चमचा जिरं पावडर घालूया. तर ही भाजलेल्या जिऱ्याची पूड होती आणि थोडंसं लाल तिखट घालूया, कापांना लागलं जाईल. दोन्ही साईडला असं मिक्स करून घेऊया. तर हे पहा, मी ना इथे हे साबुदाण्याचं जे आपण पीठ भाजून दळून घेतलेलं होतं तर त्यामधलं एक चमचा हे घेतलेला आहे आणि त्यामध्ये हे काप घोळवून घेत आहे. हे पहा, अशा प्रकारे घोळवून घेऊया. तर मी पॅनमध्ये तेल घातलेलं आहे आणि आता आपण हे काप टाकून घेऊया. तर हे पहा, अगदी छान असे हे होतात आणि हे आता आपण पलटी करून घेऊया. तर हे पहा, झालेले आहेत. सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. सुंदर असे आपले हे बटाट्याचे काप झालेले आहेत आणि अगदी क्रिस्पी कुरकुरीत असे हे. तर हे पहा, तुम्ही पाहू शकता किती क्रिस्पी आणि कुरकुरीत झालेले आहेत. हे पहा, तर आपला कुकर सुद्धा झालेला आहे आणि तुम्ही पाहू शकता आळू, भुईमुगाच्या शेंगा आणि रताळ सुद्धा उकडून तयार आहे.
तर आज आपण जो मेंदूवडा बनवणार आहोत तर तो उपवासाचा बनवणार आहोत आणि सांबारसुद्धा. हो मैत्रिणींनो, खरंच. तर आपण आजचा हा उपवासाचा मेंदूवडा आणि सांबार बनवणार आहोत. इथे मी हे एक कप वरई घेतलेली आहे, याला भगरसुद्धा म्हणतात. मी दोन कप पाणी घालून घेते. दोन कप पाणी घातलेलं आहे. याला एक उकळी येऊन द्यायची आहे. तर आहे त्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. तर आता यामध्ये आपण हे जे वरई घेतलेली आहे ती घालून घेऊया आणि ही या तर हे पहा उकळ आलेला आहे. आता आपण याला झाकण ठेवूया आणि शिजवून घेऊया. चला तर आपली वरई शिजते तोपर्यंत आपण बाकी तयारी करून घेऊ. तर इथे मी एक बटाटा घेतलेला आहे आणि तो आपण किसून घेऊया. बटाटा उकडून घेतलेला आहे. हा पहा बटाटा किसून झालेला आहे. आता यामध्ये बाकी तर बटाट्यामध्ये मी आता एक हिरवी मिरची घातलेली आहे. मिरचीचं प्रमाण वाढवू शकता, कारण मी इथे एक चमचा अगदी म्हणजे अर्धा चमचा आहे हा, हे लाल तिखट सुद्धा घालणार आहे, कारण मिरची जास्त मुलं सुद्धा खातील म्हणून मिरची कमी घातलेली आहे. आणि यामध्ये मी आता दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घालते. तर हे भाजून घेतलेलं आहे. यामध्ये थोडंसं मीठ घालतोय कारण आपण वरईमध्ये सुद्धा घातलेलं आहे आणि अगदी थोडंसं जिरं घातलेलं आहे. तर आपली वरईसुद्धा झालेली आहे. मला अगदी आपण जेव्हा मंद गॅसवर ठेवतो ना तर ही होऊन जाते. आता गॅस बंद करूया. तर ही व्हायला मला सात ते आठ मिनटं लागलेली आहेत. तर पाण्याचं प्रमाण तुमचं हे परफेक्ट आहे. अगदी एखाद दुसरा चमचा पाणी तुम्हाला जर वापरायला लागलं तर लागू शकतं. तर हे पहा हे अशा प्रकारे झालेली आहे. तर हे जे वरईचं पीठ आहे तर ते आपण यामध्ये टाकून घेऊया. जे आपण मसाला तर हे सर्व मिक्स करून घेऊया. तुम्ही जर कोथिंबीर खात असाल उपवासाला तर कोथिंबीरसुद्धा घालू शकता. आणि हे छान मिक्स करून घेऊया. जास्त गरम असेल गरम असेल तर अगोदर चमच्यानेच मिक्स करा आणि नंतर हाताने मिक्स करा. अगदी तुम्हाला सुकं वाटत असेल तर थोडासा पाण्याचा हात घेतला तरी चालेल, पण गरज पडत नाही. हे मळून घेतलेलं आहे आणि याचा एक गोळा घेऊन अशा प्रकारे बनवायचा आहे. तुम्हाला किती लहान मोठे हवेत त्याप्रमाणे तुम्ही बनवू शकता. पहा, तर असेच आपण आता हा वडे बनवून घेऊया. तर हे पहा, अशा प्रकारे आपले वडे तयार झालेले आहेत. आता हे छान असे तळून घेऊया. छान असे तळून घेऊया. साईज तुम्हाला हवी त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. तर पहा, अगदी छान असे होतात. पलटी करून घेऊया. मीडियम गॅसवर आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. ते तीन चमचे तेल घातलेलं आहे. तुम्ही तेल किंवा तुपाचा सुद्धा वापर करू शकता. यामध्ये जिरं घातलेलं आहे. तर जिरं तडतडलं आहे. आता यामध्ये मी एक मोठा बटाटा कट करून घेतलेला आहे आणि तो परतून घेते. हा आणि यामध्ये आता आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. तर इथे मी दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे आणि एक बटाटा मी किसणीवर किसून घेतलेला आहे. म्हणजे याने छान असा दाटसरपणा या आपल्याला रसाला येईल. आणि लाल तिखट घालायचं आहे, कारण छान लालसर व्हावं म्हणून. आपण वड्यामध्ये सुद्धा तिखट घातलेलं आहे, म्हणजे तुम्हाला किती हवं त्याप्रमाणे तुम्ही इथे तिखट घालू शकता. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही रताळं वगैरे पण सुद्धा घालू शकता. आणि आता यामध्ये पाणी घालून, तर यामध्ये मी एक ग्लास पाणी घातलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घालूया. बटाट्याच्या फोडी न घालता तुम्ही बारीक सुद्धा करू शकता. आणि हे असं झाल्यावर तुम्ही हे चमच्याने घोटून घेतलं तरी सुद्धा चालतं, पण अगदी वड्यासोबत नंतर खायला सुद्धा अशा प्रकारे हे छान लागतं. तर याला छान दोन ते तीन मिनिटं उकळी घेऊया. आपलं हे सांबार तयार झालेलं आहे. सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. ही ओल्या नारळाची चटणी आहे, याची सुद्धा रेसिपी आपण शेअर केलेली आहे, ती सुद्धा तुम्ही पाहून घ्या. आणि हे सुंदर असं सांबार.
तर हे पहा किती छान असे क्रिस्पी आणि अगदी कुरकुरीत असे हे वडे तयार होतात, तुम्ही पाहू शकता. तर हे पहा अगदी सॉफ्ट सुद्धा होतात. हे पहा तोडून सुद्धा दाखवते. हे पहा खूप छान असे हे होतात. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की बनवून पहा, तुम्हाला सुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडेल. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा, म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील.